नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 37. त्रिशाने कल्पना केली नव्हती त्यापेक्षा विश्वजीत कितीतरी पटीने जास्त रोमॅन्टिक होता. विश्वजीत तिला घेऊन आपल्या प्रायव्हेट फार्म हाऊसवर आला होता, जिथे त्याने खास डिनर डेट ऑर्गनाईज केली होती. त्याच्या बेडरूमला अटॅच भलं मोठं टेरेस होतं. मध्यभागी टेबल आणि खुर्ची, जागोजागी विखुरलेले रेड कलरचे बलून, सुगंधित कॅन्डल आणि त्यासोबत रोमॅन्टिक म्युझिक, ज्यामुळे वातावरण मादक झालं होतं. विश्वजीतचं आपल्यावर प्रेम आहे याची आत्ता कुठे तिला खात्री पटली होती. I love you Vishwa, हे तू माझ्यासाठी केलं आहे, माझा विश्वास बसत नाही. त्रिशा त्याच्या मिठीत विसावली होती. आत्तापर्यंत तू विश्वजीतची दुश्मनी पाहिली आहे, यापुढे माझं प्रेम पाहशील. फक्त सहन करण्याची ताकद ठेव. विश्वजीतने रोमॅन्टिक अंदाजमध्ये तिचे केस ओढले व तिच्या गळ्यावर ओठ फिरवले, तशी ती नखशिखांत शहारली. यावेळी ती जे फील करत होती ती अनुभूती अगदी खास होती. ओ विश्वा, तुझ्या स्पर्शामध्ये जादू आहे. प्लीज मला स्वतःपासून दूर करू नको. त्रिशाचा आवाज जड झाला होता. इतकी घाई काय आहे? आपल्याजवळ संपूर्ण रात्र आहे. विश्वजीतने तिच्या गालावर अलगद बोट फिरवलं आणि तिला तसंच उचलून घेतलं आणि खुर्चीवर बसवलं. You are looking hot, Vishwajit तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. ही पहिली वेळ होती जेव्हा त्रिशा लाजली होती. विश्वजीतने तिची आवडती शॅम्पेन ओपन केली आणि 2 ग्लासमध्ये भरली. Cheers sweetheart, Vishwajit toss करत म्हणाला. दोघेही शॅम्पेनचा आस्वाद घेत होते.
सॉरी विश्वा, मी तुझ्याबद्दल गैरसमज केला, पण आता माझी खात्री पटली आहे की तू फक्त माझा आहे. यापुढे तू म्हणशील ते करायला मी तयार आहे. त्रिशा मनापासून बोलत होती. मला दिखावा करायला आवडत नाही. जे काही आहे ते मी स्पष्ट तोंडावर बोलून मोकळा होतो, म्हणून माझी इमेज खराब आहे. मी तुझ्यासोबत वाईट वागलो तेव्हा मी सर्वांसमोर कबूल केलं, पण आता मी खरंच तुझ्या प्रेमात पडलो आहे. ज्या दिवशी तू शेअर्स द्यायचं कबूल केलं तेव्हाच तुझ्या मनात माझ्याविषयी किती प्रेम आहे याची जाणीव मला झाली होती. तुझ्या मनात लालच असता तर तू कधीच शेअर्स दिले नसते. विश्वजितने सहज टेबलवर असलेले पेपर हातामध्ये घेतले व तिच्या समोर ठेवले. त्रिशा, पैशाची भुकेली नाही. मला फक्त प्रेम हवं आहे आणि तेही तुझं प्रेम. तुझ्या स्पर्शासाठी मी आसुसली आहे, पण तू कधीच मला समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही, म्हणून मी भरकटले होते. त्रिशाचे डोळे पाणवलेले होते. विश्वजितने तिचा हात पकडला आणि तिला आपल्या मांडीवर बसवलं. यावेळी दोघांचेही चेहरे अगदी जवळ होते. यापुढे मी कधीच तुला अंतर देणार नाही, प्रॉमिस. विश्वजितने तिच्या तळहातावर ओठ टेकवले. माझ्यासाठी आजचा दिवस खास आहे. मला हा दुरावा सहन होत नाही. प्लीज, मला तू हवा आहेस. त्रिशाने त्याच्या चेहऱ्यावरती ओठ फिरवायला सुरुवात केली. मी तुझाच आहे, पण त्याआधी तू जे प्रॉमिस केलं होतं ते पूर्ण कर. विश्वजितने तिला आठवण करून दिली आणि ती हसली. त्रिशाने पेपर्स हातामध्ये घेतले आणि त्यावर भरभर सह्या केल्या. विश्वजितची ओढ तिला स्वस्थ बसू देत नव्हती.
आता तरी खुश ना? आजपासून शेअर्स आणि त्रिशा कायमचे तुझे झाले आहेत. त्रिशाने त्याच्या गळ्यामध्ये हात गुंफले. त्याआधी एक ड्रिंक माझ्यासाठी, त्यानंतर आपण सेलिब्रेट करूयात. विश्वजितने तिच्यासमोर ग्लास धरला. तिने तो एका दमात संपवला. विश्वजितने तिच्या कमरेत हात घातला व तिला दोन्ही हातावर उचलून घेतलं आणि तिला बेडवरती झोपवलं. विश्वजितची नजर तिला बेचैन करत होती. त्याने स्वतःच्या शरीरावरचा जॅकेट आणि टी शर्ट काढून बाजूला फेकला. ज्या क्षणाची त्रिशा वाट पाहत होती, शेवटी तो क्षण काही मिनिटांवर येऊन ठेपला होता. विश्वजित तिच्या जवळ आला आणि अलगद तिच्या गालावरून हात फिरवला. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर गूढ हास्य होतं. आरोहीला जाग आली तेव्हा ती बेडवर झोपली होती. पण जितकं तिला आठवत होतं, रात्री ती जमिनीवर झोपली होती. मग आपण बेडवर कसे काय आलो हेच तिला समजत नव्हतं. विश्वजितने तर आपल्याला, तिच्या मनात विचार आला. पण तो रात्रभर त्रिशासोबत होता, मग हे कसं शक्य आहे? त्याचा विचार येताच तिचं मन दुःखाच्या खाईमध्ये लोटलं गेलं. तिने आपले डोळे पुसले आणि फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेली. आज जयाला नवीन फ्लॅट भेटणार होता म्हणून तिने आरोहीला बोलावले होते. आरोही तयार होऊन खाली आली. त्यावेळी रीटा, अमृता, अभिजित, जान्हवी आणि सिद्धार्थ डायनिंग टेबलवर बसले होते. नुकताच अभिजितने जोक पास केला होता म्हणून ते हसत होते. Good morning miss Aarohi, Siddharth म्हणाला. गुड मॉर्निंग, आरोही म्हणाली. घड्याळात पहा किती वाजले आहे. तुझी ही झोपेतून उठण्याची वेळ आहे? तू विसरत आहे की तू या घरामध्ये काम करणारी सर्वंट आहे. तुझ्या कितीतरी आधी जान्हवी तयार होऊन खाली आली आहे. रीटा तिच्यावर बरसली.
सॉरी मॅडम, रात्री झोप येत नव्हती म्हणून उशीर झाला, आरोही खालीमान घालून म्हणाली. आम्हाला एक्सक्युजेस नको आहेत. तू जान्हवीची केअरटेकर आहेस. प्रत्येक वेळी तू तिच्यासोबत असायला हवं, अमृताने तिची कान उघडणी केली. It's okay aunty, आज पहिल्यांदा तिला उशीर झाला आहे. आरोही, तू आमच्यासोबत ब्रेकफास्ट करायला बस, जान्हवी म्हणाली. आज मला सुट्टी हवी होती. आज जयाला फ्लॅट भेटणार आहे म्हणून अरेंजमेंट करण्यासाठी तिने बोलावलं आहे, आरोहीने सांगितलं. ही काय नाटकं चालली आहे? एकदा या विषयावर विश्वजीतसोबत बोलायला हवं. हिचं नेहमीचं झालं आहे, रीटा म्हणाली. तसा विश्वजीत जिममधून आला. बरं झालं विश्वा, तू आलास. या आरोहीची लक्षणे काही ठीक दिसत नाही. तिला नेहमी बाहेर जाण्याचा बहाणा हवा असतो. अशाने जान्हवीवर दुर्लक्ष होत आहे. तिला एकदा समजावून सांग, नाहीतर तिच्या जागी नवीन मुलगी अपॉइंट कर, अमृता म्हणाली. हे मी काय ऐकत आहे मिस आरोही? तुम्हाला स्वतःच्या जबाबदारीची जाणीव नसेल तर आमच्याजवळ बरेच ऑप्शन आहे. तुम्हाला अपॉइंट करतेवेळी रूल्स समजावून सांगितले होते ना? तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, विश्वजीत रागात म्हणाला, ज्याचं आरोहीला वाईट वाटलं. पण अमृता आणि रीटा मनातून सुखावल्या होत्या. प्लीज भाई, एक दिवसाने काहीही फरक पडत नाही, मी मॅनेज करेल, जान्हवी म्हणाली. तूच तिला डोक्यावर चढवलं आहे म्हणून ती केअरलेस झाली आहे. आज शेवटचं, यानंतर आम्हाला विचारल्याशिवाय घराबाहेर पाऊल ठेवायचं नाही, समजलं? विश्वजीत रागात म्हणाला. त्रिशाने त्याचं बोलणं ऐकलं होतं. आता तिची खात्री पटली होती की विश्वजीत आणि आरोहीमध्ये काहीही नाही. गुड मॉर्निंग जान, त्रिशाने सर्वांसमोर त्याला मिठी मारली व त्याच्या गालावर ओठ टेकवले. झोप झाली स्वीटी? विश्वजीत अगदी प्रेमाने म्हणाला.
कालची रात्र मी कधीच विसरणार नाही. आज आपण सोबत ऑफिसमध्ये जाणार आहोत, तेवढीच तुला हेल्प होईल, त्रिशा काहीशी लाजत म्हणाली आणि निघून गेली. अभिजित, सिद्धार्थ आणि जान्हवी तर निशब्द झाले होते. मी येते जान्हवी. आरोहीने डोळे पुसले आणि काहीही न खाता बाहेर निघून गेली. समशेरा तिची वाटच पाहत होता. तिला पाहून त्याने गाडीचा दरवाजा ओपन केला. मी टॅक्सीने जाईल. आरोहीच्या चेहऱ्यावरून तो समजून गेला होता की नक्कीच काहीतरी झाले आहे. आपल्याला बरीच शॉपिंग करायची आहे म्हणून जयाने मला पण बोलावलं आहे. आपण सोबतच गेलो असतो, समशेरा म्हणाला. सॉरी समशेरा भाई, पण या गाडीमध्ये बसण्याची माझी पात्रता नाही. तुमच्या सरांना समजलं तर तुमच्यावर चिडतील. प्लीज मला समजून घ्या. आरोही गेटच्या बाहेर जाण्यासाठी निघाली. विश्वजित बाल्कनीत उभा राहून तिलाच पाहत होता. आज जे काही झालं त्याचे विश्वजितला मनापासून वाईट वाटत होतं, पण त्याचा नाईलाज होता. विश्वजितला सिम्प्लिसिटी आवडत होती म्हणून त्रिशाने सिंपल चुडीदार वेअर केला होता. कपाळावर टिकली, हातामध्ये बांगड्या आणि मोकळे सोडलेले केस. विश्वजितला इम्प्रेस करण्याची ती एकही संधी सोडणार नव्हती. ती तयार होऊन बाहेर आली तर समोर सिद्धार्थ उभा होता. त्याला पाहून काही वेळासाठी त्रिशा दचकली. Wow, you look nice. Vishwajit भाई तुझ्यावर फुलटू फिदा आहे. अशी काय जादू केली आहेस तू? सिद्धार्थने विचारले. स्वतःच्या कामाशी काम ठेवायचं. आमच्यामध्ये येण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेव. त्याचे इंटेन्शन त्रिशाला ठीक वाटत नव्हते. मी तुझ्यासाठी तर आलो आहे, विसरली वाटतं, सिद्धार्थ म्हणाला तशी ती घाबरली. लिसन सिद्धार्थ, त्या दिवशी तूच म्हणाला होता की आपल्यामध्ये तसं काहीही नाही. मग तुझा काय प्रॉब्लेम आहे? आत्ता कुठे माझ्या लाईफमध्ये हॅप्पीनेस आला आहे? प्लीज माझी लाईफ स्पॉईल करण्याचा प्रयत्न करू नको. त्रिशा म्हणाली. माझा अजूनही तुझ्यावर ट्रस्ट नाही. मी विश्वजित भाईचा मनापासून आदर करतो, म्हणून तुझ्यासारख्या मुलीने त्यांच्या लाईफमध्ये आलेलं मला आवडणार नाही. सिद्धार्थ म्हणाला. तोंड सांभाळून बोल. माझ्यासारखी मुलगी म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे? मी फक्त एकदा चूक केली होती, त्याला कारणीभूत विश्वजित होता. त्याने वेळीच माझा स्वीकार केला असता तर मी कधीच तुझ्यापर्यंत आले नसते. आणि चुकूनही मला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला तर मी विश्वजितला खरं काय ते सांगून टाकेल. त्याचं माझ्यावर इतकं प्रेम आहे की तो नक्कीच मला समजून घेईल. त्रिशाने त्याच्यासमोर चुटकी वाजवली आणि निघून गेली. हे ऐकून काही काळासाठी सिद्धार्थ विचारात पडला होता. तिच्या बोलण्यात तथ्य असेल तर त्याने कितीही प्रयत्न केले तरीही त्या दोघांना वेगळं करणं मुश्किल होतं आणि यामुळे बिचारी आरोही भरकटली जाणार होती. त्रिशा खाली आली तसे अमित आणि अमृता तिच्याकडे पाहतच राहिले. माझी मुलगी किती गोड दिसत आहे, अमृता तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. मग मुलगी कोणाची आहे? अमित म्हणाले. ओ डॅडी, तुम्ही मला लाजवत आहात, त्रिशा म्हणाली. चला मॅडम, निघायचं, विश्वजित म्हणाला. दोघेही सोबत छान वाटत होते. विश्वजित, तुझ्या कॅबिनमध्ये एक फाईल ठेवली आहे. तू एकदा पाहिली असती तर बरं झालं असतं. अमित कशा संदर्भात बोलत आहे हे त्याने जाणले होते. डोंट वरी, तुमचं काम होऊन जाईल. विश्वजितने त्रिशाचा हात पकडला आणि दोघेही निघून गेले.
आपली मुलगी किती सुखात आहे. मी म्हणाले होते ना, फक्त विश्वजितचं प्रेम तिला बदलू शकतं. मला खात्री आहे की लग्नानंतर दोघांचं प्रेम आणखी वाढेल, अमृता म्हणाली. अमितला तिचं म्हणणं पटत होतं, पण रीटाला काहीतरी खटकत होतं. कारण विश्वजित कसा आहे हे तिच्यापेक्षा जास्त कोणालाही माहीत नव्हतं. क्रमश पुढील पार्ट ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा आवडत असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.